एवढ्या मोठ्या नेत्यावरती मी नाही बोलत ना, छोटा कार्यकर्ता आहे. मला असं वाटतं की शेवटी इथे या शहरात कोण जितेंद्र आव्हाडांना ओळखतात? जितेंद्र आव्हाडच्या म्हणण्याला कोण महत्व देणार? एवढ्या मोठ्या नेत्यावरती मी नाही बोलत ना, छोटा कार्यकर्ता आहे. मला असं वाटतं की शेवटी इथे या शहरात कोण जितेंद्र आव्हाडांना ओळखतात? जितेंद्र आव्हाडच्या म्हणण्याला कोण महत्व देणार? सर्व बांधवांना, भगिनींना हिंदू नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. खरं तर आज हा नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि या पाडव्याच्या मुहूर्तावरती आज शहरामध्ये सगळ्याच भागात हिंदू नववर्ष स्वागत समितीच्या माध्यमातून अनेक शोभायात्रांचं आयोजन केलं जातं. सकाळपासून आम्ही सगळ्याच वेगवेगळ्या भागामध्ये या शोभायात्रामध्ये सहभागी होतोय. आज इथं ग्राम ग्रामगुढी उभारण्याचं काम याच्या आजच्या या इथल्या शोभायात्रेमध्ये समारोप करताना पुण्याचं ग्रामदैवत तांबडी जोगेश्वरीच्या या दारामध्ये ग्रामगुढी उभारली गेली. आणि खरं तर हाच संकल्प सगळ्यांनी आपण केला पाहिजे की या समस्त देशामध्ये, समाजामध्ये आज आमची जी संस्कृती, आमच्या परंपरा, आमचे जे काही पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या ज्या काही सण उत्सव आहेत ते अत्यंत गुणागोविंदाने आनंदाने आम्ही सगळे एकत्रितपणे साजरे करतो. आजही आपण पाहतात पुण्यात अशाच पद्धतीचं सगळीकडे वातावरण आहे. सगळ्या भागामध्ये कुठे गेलं तरी हा सण सर्व मिळून या पुण्याचं, आपल्या शहराचं वैशिष्ट्य आहे की कुठलाही सण असेल, उत्सव असेल, या शहरामध्ये सर्वजण वेगवेगळ्या जाती, धर्म, पंथाचे लोक एकत्र येऊन आपण साजरा करतो. आणि हाच समतेचा, सर्व धर्म समभावाचा संदेश मला असं वाटतं आपल्या या सनातन उत्सवात दिला जातो.
विजयाची गुढी उभारेल असा विश्वास वाटतोय का दोन महिन्यात?
शंभर टक्के आज मी आपल्याला सांगतो की केवळ पुण्यातच नाही तर देशामध्ये सुद्धा विजयाची गुढी उभारली जाईल आणि पुन्हा एकदा या देशाचं भविष्य हे नरेंद्र मोदीजींच्या हातामध्ये भारतवासीय समस्त हिंदुस्थानातील जनतेनं देण्याचा नक्की निश्चय केलेला आहे. त्यामुळे तो विश्वास आहे की विजयाची गुढी पुन्हा एकदा मोदीजींच्या माध्यमातून देशाचे प्रधानमंत्री म्हणून सगळेजण आपण उभारू.
काल जितेंद्र आव्हाडांनी टीका केली आहे, सध्याची मुद्दे वाजवले म्हणून दुसरं उभं केलं जाते, असं काल जितेंद्र आव्हाडांचं वक्तव्य होतं.
एवढ्या मोठ्या नेत्यावरती मी नाही बोलत ना, छोटा कार्यकर्ता आहे. मला असं वाटतं की शेवटी इथे या शहरात कोण जितेंद्र आव्हाडांना ओळखतात? जितेंद्र आव्हाडच्या म्हणण्याला कोण महत्व देणार? आम्ही ओळखतच नाही त्यांना.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.